हा का, हे पोरगं हुशार आहे.
हॅलो मित्रांनो, आज आमचा गाजरा तोडायचा आहे. आमची हत्यार बघा कशी आहेत. एक
मोबाईल धरायचा, बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांगतो, आता आपल्याला जे काम करायचं पहिल्या स्टार्टिंगला त्याची अनाउन्समेंट करायचं. तुम्ही कुठे जायला माहिती आहे का? आता गाजरा तोडायला, बरोबर आहे. तर मित्रांनो, मी आता गाजरा तोडायला जायलोय आणि मी आता गाजरा घेऊन येणार आहे आपल्या हातीसाठी, खितीसाठी. आणि आपण आता नवीन पेज खोललेलं आहे, असं तसं अनाउन्समेंट द्यायची आणि जे आपलं पुढचं कार्य करणार आहेत, आपण काम करणार आहेत, त्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे जे आपला पुढचा जे शब्द येईल तो शब्द चांगला पाहिजे या. आणि जे आपण काम करणार आहे ते आधी सांगायचं. काय असं असतं या. पेज खोलणं म्हणजे सोपं नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या दाजीनं आता एक नवीन पेज खोललेलं आहे, त्याला सांगायला तुम्ही कसं करायचं इथं. आता हे बघा, बैलगाडी घेऊन निघाले इथं. आता त्यांच्या पेजचं तुम्हाला नाव आणि यूट्यूब चॅनलचं नाव तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. चला. कुठं मळ्यात का? मळ्यात? चला. हा, मळ्यात निघाले ते गाजरा आणायला. चला. तर मित्रांनो, आपला रात्रीचा पाऊस चांगला झालेला आहे बघा. हलका पाऊस पडा रात्री.
मला पाडता बरं का?
नाही बाबा, गाडी आधी चिखलामध्ये जाईल या. तर हे पाहू शकता मित्रांनो, बैलाला पण दामाने चालेल बैल आपले होत्या, फास्ट नाहीत बैल आज पाऊस पडल्यामुळं. आता पाऊस असा पडला रात्री, इथं गाडी कसा पाऊस पडला रात्री?
हे बघा ना, पुरं पाणी साचलंय.
पाठीमागालच्या कॅमेराने दाखवतो कसा पाऊस पडलाय तर. तर हे बघा मित्रांनो, कसा पाऊस पडाय जबरदस्त. हे पाहू शकता तुम्ही. पाणी तरी एवढं राहिलं या. रात्री असा पाऊस पडाय जोराचा, तरी पण पाणी एवढं साचलेलं आहे बघा रस्त्याने ह्या. आता ऊसाला टोळ्या गिळ्या यायला आता. कसे ऊस तोडायचे, काय व्हायचे, आता लई मोठी समस्या आहे. अजून महिनाभर लांबच आहे आजी ऊसाड. लांबच आहे ना महिनाभर?
महिनाभर यार, काय घुसायचे येत नाही ऊसात आता.
हा?
महिनाभर तर काहीच करता येत नाही.
हो.
रानच वाळत नाही तर पुन्हा रस्ते वाळत नाहीत आता.
महिनाभर काहीच करता येत नाही. तर चला मित्रांनो, आपल्याला जिथं गाजरा तोडायला जायचंय तिथं जाऊ डायरेक्ट. आणि दाजीला कसा व्हिडिओ बनवायचा ती पण शिकूत आपण. आता दाजीची ट्रेनिंग आहे व्हिडिओ बनवायची. त्याने काल नवीन हत्यार घेतलाय, मोबाईल विवो व्ही किती? 7 का? 16. 16 घेतलाय मित्रांनो. तर आता ते नवीन पेज खोलणार आहे. तर कसा प्रतिसाद भेटते बघू आता. आपलं तर चालू आहे हळूहळू ढक्या ढक्या तुमच्या आशीर्वादानं. पण आता दाजीला बी मूड आला व्हिडिओ बनवायचा. त्याचे व्हिडिओ आता चकाचक येणार आहेत मित्रांनो. तर चला बघूया कसं होतंय कसं नाही. तर डायरेक्ट आपण जिथं गाजरा तोडत आपल्या त्या लोकेशनला जायलो आणि बघू कसा व्हिडिओ म्हणजे काय होतं, तुम्हाला दाखवतो आता मी. हातात मोबाईल आहे असा उभा. 5 मध्ये घाला माग, वाईड अँगल मध्ये घ्या. वाईड अँगल मध्ये.
म्हणजे?
वाईड अँगल म्हणजे असं लांब दिसतंय, लांब.
कसलं वाईड आहे? कुठे वाईड?
हा, करा.
जाय तिकडे.
तुम्ही करा हो, तुम्ही बोला हो, ऐका तुम्ही. लाजून नाही जमत. मोबाईल तसा धरायचा नाही. मोबाईल ऐका, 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 मी काय म्हणतो ऐका.
लागली गाडी आता
मोबाईल ते रॉंग धरलाय तुम्ही. एक तर मोबाईल धरायचा आडवा धरायचा, नाही तर सरळ उभा धरायचा.
मायच्या तसलं मला घेऊ नको काय विषय.
काय?
दे तिकडे. ए, इकडे, इकडे.
अहो अहो ऐका तर खरं दाजी तुम्ही.
हा, हा, पण आता ए, मला काढायची व्हिडिओ काही मग शूटिंग काढत असतो मग माय हानी.
हा हे यार हे कसे होते मला तुम्ही सांगा आता. लाज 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 धरून जमत नाही ह्याच्यामध्ये.
ए, मला नाही रे व्हायचं.
मोबाईल एक तर असा असा आडवा तर धरायचा, मग नाही तर मग सरळ एकदम सरळ तर धरायचा.
नाही, तू बंद कर चल. नाही, ती नाही, बंद करून टाक.
नाही अजिबात नाही.
नाही मग मला नाही मग.
बरं हा बस.
हा, करू का सुरू मग आता? करतो चालू आता.
कर the mission चालू.
नाही तरी तुमचा मोबाईल तुम्ही रॉंग धरला होता. मी कसा धरला बघा ना.
ए, ते आईची मार दे.
बाबल्याकडे द्या, बाबल्या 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 शिकतो, बाबल्याकडे द्या ना ते मोबाईल, बाबल्याकडे द्या ना तुम्ही.
चल इकडे. हा, इकडे शूटिंग काढा चल.
बाबल्या त्याची शूटिंग काढतो.
काढ. हाय, मी सांगतो त्यांना, मी
शूटिंग काढ,
हे जर व्हिडिओ जर सोडा साईडला मग की बघ पाटला काय
सांगतो मी त्यांना व्हिडिओ
शूटिंग काढ, शूटिंग काढ.
उठतो
सांगतो माझ्याकडं.
हा, बरं हा का हे पोरग हुशार आहे.
हॅलो मित्रांनो, आज आमचा गाजरा तोडायचा आहे. आमची हत्यार बघा कशी आहेत. एक नंबर, एक नंबर मस्त आहे.
अब्बो
कसं आहे?
करते बाळा शूटिंग का
हा का ही क्वालिटी पाहिजे आहे. समजायला का तुम्हाला? ओ दाजी, हे का ही क्वालिटी पाहिजे बघा आपल्याला. काय अय ही क्वालिटी पाहिजे.
हा ना. ती माहिती मला काढायची व्हिडिओ बंद करा सांग मला.
हे आमची दाजी चिडाली आता. बाबल्या घी कर चालू.
बघा मित्रांनो, इकडे गजरा तोडाय सुरू आहे.
हा. आर तू बंद कर, तू बोल नको.
बरं दाजी, त्या भागाला कॅमेरा घ्यायचा, महागाला लाव, महागाला लाव.
कर चालू.
लाव महागाला.
इकडे चालतो ना.
हा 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 राईट. महागाला, महागाला कॅमेरा कोणता महागाला?
हा, लागला कॅमेरा. तू फक्त माझ्याकडे बघून शूटिंग चालू कर ना.
तसं ना वागा.
ते अलीकडे कोपऱ्यात कॅमेरा फिरवायचंय ना. हा, आता चालू कर. माय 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 माय, लय गरमी व्हायली आज. पाऊस येते काय बाबा? माझे डुकर आलते काय की इथं?
कॅमेरामॅन
कुठे कुठे? चल बघ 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 बरं इथं चल बघ किती गाजरा खाल्लाय त्या. बाप्पा बघ म्हणजे आहे का बघून ये. बघ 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 कुठं चल. ए कुठे चल.
हे बघा इथं कॅमेरामॅन हे आहे.
गेली गेली ना. कुठे आहे का असलं तर बघा माझ्या गावी.
बाबल्या सरळ मोबाईल मध्ये आडवा मोबाईल कधीच करायचा नाही.
ए
एक धरला तर सरळ धरायचा.
नाही काढायचं बी नाही.
मित्रांनो कधी बी व्हिडिओ काढतो ह्या काही महागाला कॅमेरा आहे का, मोबाईल कसा धरला असं धरायचं मित्रांनो.
ती माय का तिकडे जाय तिकडे.
जर आपल्याला लगेच पुढचं जर बॅकग्राऊंड दाखवत असलं, ह्या काही असा मोबाईल करायचा, ते पुढचं बॅकग्राऊंड दिसतंय. आणि जर आपल्याला लगेच परत जर आपल्या स्वतःला जर बघायचं असलं तेव्हा काही डायरेक्ट असा हात करायचा. मग व्हिडिओ कुठला आडवा म्हणजे उभा होत नाही का, त्याचा अँगल पलटत नाही आहे. ही कॅटेगरी सरळ आहे. आणि जर आपल्याला जर दुसऱ्या हाताने व्हिडिओ जर करायचा असला, हे हात जर हेवायला असला तेव्हा काही हातामध्ये असं राहायचा व्हिडिओ असा धरायचा. आणि हा हे पण सोपं आहे आणि हा हे पण सोपं आहे, असं धरायचं कधी पण व्हिडिओ काढताना. आता आमच्या दाजीला शिकवायला पण दाजी ऐकायला झाली तर दाजी सध्याला लाजायला लागले तर लाज होत्यात. पहिल्यांदा पहिल्यांदा माणूस कोणती बी लाजते या, काहीच नाही, लाज सोडून द्यावं लागते ह्याच्यामध्ये, लाज धरून जमत नाही. काय दाजी? हा इकडं
मला नाही काढायची व्हिडिओ.
इकडं बघा ना तुम्ही. हा बघा, हे मोबाईल कसं धरलाय मी.
ए, मला काढायचं नाही तिकडे, चल.
हा बघा, असा लगेच असा करायचा मोबाईल कधी बी व्हिडिओ काढताना, कारण की महागाल्या कॅमेराला क्लिअरिटी जास्त असते, पुढच्या कॅमेराला क्लिअरिटी कमी असते.
काय करत नाही मला ते.
आणि महागाल्या जेवढा आपण कॅमेरा व्हिडिओ जे काढताना का ते व्हिडिओ सक्सेस होत आहे. मग पुढच्या कॅमेराला कमीत कमी म्हणजे क्लिअरिटी त्याची सरासरी क्लिअरिटीच घसरती या. कधी बी असा मोबाईल धरायचा आणि जर ह्या हाताला जर नाही जमत असलं तर हे हात देऊन असा धरायचा मोबाईल.
ए, ती माय घाल बघ, माय व्हिडिओ टाकू नको बघ.
ते पूर्ण अँगल हे असं येते, असा येते.
हो. ए माय
झाली का दाजी?
भाऊ.
हा?
झाली. मित्रांनो, आपली दाजीने गाडी गत भरली बघा गजराची, पावसा पाण्याची. हा बघा आबाळ कसं आलेले आहे. हे बघा भरपूर आबाळ आलेले, जिकडे तिकडे आबाळच आबाळ आहे.
भाऊ थांब.
पाऊस म्हणजे पावसात पडायला आहे. भरली.
हा, मला माया निघाले घरी.
<laughs>
आता कटर करायचं, ऊस आणायचा आणि म्हशी फ्रेश धुवून आपल्या बस एकदा वैरण टाकायची, ओकेच काम झालं द्यायचं. आणि तुम्हाला म्हशीचे अजून सुद्धा बरेच व्हिडिओ मी सांगतो. आपल्या कोणाच्या गोट्यात आजार फिजार काय होत असले ते सुद्धा आपल्याकडे सगळे बरं का. चला.
चला रे.
तर मित्रांनो आपल्या दाजीला पण
ए, असलं काही बी घेऊ नको बरं का.
जमायला लागलंय <laughs> थोडंफार चांगल्यापैकी जमायला या, काय अडचण नाही.
आईला वाटल्यावर हा.
बाळा चल बागा, गाडीत नाही बसलास तू?
काय?
गाडीत नाही बसला का रे?
नाही. हम्म.
हा चला. हे बघा जाईल आपली गाडी भरून समोर.